हे जगणे आनंदाचे प्रवचन 13वे भाग 5वा. विपश्यना ही शरीराशी निगडीत साधना आहे. इथे कल्पनेला अजिबात वाव नाही. विपश्यनेमध्ये तुम्हाला सांगितलं जातं, शांत बसा आणि श्वासाकडे बघा. श्वास कुठे आहे? शरीरामध्ये. येतो आणि जातो. संवेदना कुठे होतात? शरीरामध्ये. या संवेदनांना पाहणं हे आपण विसरून गेलो. मी अनेक डॉक्टरांना प्रश्न विचारला की परिपूर्ण निरोगी शरीर आहे तर तुम्हाला काय संवेदना जाणवतात? निरोगी शरीराच्या संवेदना काय असतात? मेडिकल कॉलेजमध्ये तुम्हाला नाही शिकवलेलं की संवेदना काय असतात. काहीच नाहीत. निरोगी शरीराला कुठल्या संवेदना आल्या आहेत? पण मला तुम्हाला सांगायचं आहे की निरोगी शरीरामध्ये अत्यंत सुखद संवेदना आहेत. अडचण काय आहे की आपण त्या पाहू शकत नाही. विपश्यनेमध्ये गुरुजी पण हे समजावून सांगतात. मराठीमध्ये शब्द वापरतो, फार वेदना होतात. म्हणजे काय होतं? दुखतंय. वेदना हा शब्द दुखण्यासाठी आहे, पण मूळ शब्द आहे विद. विद म्हणजे जाणणे. वेदन या शब्दाचा मूळ अर्थ जाणीव आहे, शरीरात होणारी जाणीव. मग विपश्यना शिकवताना सुखद वेदना, दुःखद वेदना, असुखद, अदुःखद वेदना असे शब्द वापरतात. तुम्ही म्हणाल सुखद वेदना म्हणजे काय? वेदना आणि सुखद हा काहीतरी उलटापालटा प्रकार दिसतोय. तर मूळ शब्द आहे वेदना म्हणजे जाणीव. जाणीव म्हणजे sensation, pleasant sensation, painful sensation, neutral sensation. अशा तऱ्हेच्या सगळ्या संवेदना असल्यामुळे मन बहिर्मुखी होतं. हजारो वर्षापासून हे चालत आलेलं आहे. पिढ्यानपिढ्या बहिर्मुखी जीवनाची सवय असल्याने अंतर्मुखी होऊन शरीरामध्ये आणि शरीराच्या आतमध्ये बघण्याचं आपण विसरून गेलो. आपल्या शरीराकडे आपलं लक्ष कधी जातं? दुखणं असलं की लक्ष जातं. डोकं दुखत असलं की डोकं आहे याची जाणीव होते. पोट दुखत असलं की पोट आहे याची जाणीव होते. पाय दुखले की पाय आहेत याची जाणीव होते. आपण आपल्या शरीराकडे त्याच वेळेला बघतो की काही दुखणं आहे आणि त्यावेळेला डॉक्टरांकडे जातो. डॉक्टरांनाही माहीत नाही की पूर्णपणे निरोगी शरीर आहे तर त्यावेळी कशा संवेदना असतात. मी जेव्हा डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत असे 40 वर्ष, विपश्यनेला जाण्यापूर्वीचं मी हे बोलतोय, त्यावेळेला संवेदना हा शब्द माहीत नव्हता आणि डॉक्टर आणि पेशंटचं नातं हे सगळंच्या सगळं या संवेदनेवरती अवलंबून आहे हेही माझ्या लक्षात आलं नव्हतं. विपश्यनेवरून परत आल्यानंतरच मलाच वाटलं की माझ्या एक थोबाडीत मारून घ्यावी, कारण डॉक्टर असूनसुद्धा ही साधी गोष्ट मला कोणी शिकवली नाही आणि माझी मलाच कळली नाही की डॉक्टर पेशंटचं सगळंच्या सगळं नातं संवेदना म्हणजे सेन्सेशन या एकाच गोष्टीवरती अवलंबून आहे.
डॉक्टर जेव्हा पेशंटना विचारतात की काय झालं तुम्हाला, तेव्हा जर सांगितलं ना की डोकं जड झालंय, डोकं जड झालंय हे काय आहे? संवेदना आहे. तुम्ही जर म्हणालात ना की अंगामध्ये हुडहुडी भरल्यासारखी वाटतीये, संवेदना आहे, ज्याला इंग्रजीमध्ये सिम्प्टम्स म्हणतात. त्या सगळ्याच्या सगळ्या पेशंटनी वर्णन करून सांगितलेल्या संवेदनांची यादी आहे. मला आश्चर्य वाटतं की गुरांचे डॉक्टर असतात ते कशी काय प्रॅक्टिस करत असतील, कारण कोणताही प्राणी आपल्या संवेदना सांगूच शकत नाही. त्याच्या मालकाला सांगावं लागतं की ह्याला असं असं होतंय. त्या प्राण्याला बिचाऱ्याला काय होतंय हे माहीत नसणं. मनुष्य प्राणी आपल्या संवेदना जाणू शकतो. त्या प्राण्याला बिचाऱ्याला काय होतंय हे माहीत नसतं. मनुष्य प्राणी आपल्या संवेदना जाणू शकतो. जय जय स्वसंवेद्या. आणि आम्हा डॉक्टरांच्या दृष्टीने तो पेशंट महत्त्वाचा की जो पेशंट आपल्या संवेदनांचं जास्तीत जास्त वर्णन करून सांगतो. अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर असेल तर नुसत्या विचारण्यातून त्याला डायग्नॉसिस करता येतं. नुसतं तुम्ही म्हणाल की पोटात दुखतं, मग तो विचारेल केव्हा दुखतं? आता तुम्ही जर पाहिलं नसेल शरीराकडे तर तुम्हाला नाही सांगता येणार. मग तो विचारेल सकाळी उठल्यावर दुखतं का? शौचाला जाऊन आल्यावर दुखतं का? का आधी दुखतं? पाणी प्यायल्यानंतर बरं वाटतं का? असं एक एक करत पुष्कळसे प्रश्न विचारल्यानंतर पेशंट म्हणतात नाही माहिती, कारण काही लक्षच दिलेलं नसतं. ज्या पेशंटनी म्हणजे ज्या व्यक्तींनी स्वतःकडे खूप लक्ष दिलं आहे आणि संवेदनांना खूप समजून घेतलं आहे तो पेशंट डॉक्टरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यावरती डॉक्टरांची कीर्ती अवलंबून आहे. डॉक्टरांना शिकावं लागतं की कोणते प्रश्न विचारायचे, पेशंटकडून ते कसं काढून घ्यायचं. पण पेशंटनी स्वतःकडे पाहिलं असेल तर सांगणार ना. मला विपश्यना करून आल्यानंतर लक्षात आलं की संवेदना म्हणजे मनुष्य आहे. संवेदना नाही म्हणजे मनुष्य नाही. रात्री गाढ झोपेमध्ये तथाकथित संवेदना म्हणून आपण नाहीच आहोत. सकाळी उठलं की संवेदना सुरू होतात. सबंध शरीरामध्ये ज्या संवेदना जाणवतात त्यावरून मूड ठरतो. त्यावरून मूड ठरतो. तुम्ही असं म्हणता की आज काही चांगला मूड नाही, म्हणजे काय आहे नक्की? सबंध शरीरामध्ये काही बरं नाही वाटत, दमल्यासारखं थकल्यासारखं वाटतंय, कुणीतरी धरून ठेवल्यासारखं वाटतंय. एके दिवशी म्हणता की मूड मस्त आहे, म्हणजे काय? नाचावंसं वाटतंय. सबंध शरीरामध्ये सुखद संवेदना आहेत. पण मूड म्हणजे नक्की काय? शरीरामध्ये दुःखद संवेदना म्हणजे बिघडलेला मूड. कुणीतरी काहीतरी केलं आणि तुम्हाला राग आला. राग आल्यावर संपूर्ण शरीरामध्ये दुःखद संवेदना होतात आणि दुःखद संवेदना झाल्यावर तुम्ही म्हणता आज माझा मूड बरोबर नाही.
संवेदना पाहणं, संवेदना अनुभवणं हे विपश्यनेमध्ये खूप खोलवर सांगितलं जातं. तेव्हा शरीरामध्ये रोग नाही, कोणत्याही तऱ्हेचा आजार नाही असं क्षणभर आपण गृहीत धरू. शांतपणे तुम्ही डोळे मिटून बसलात तर आतमध्ये हळूहळू असं लक्षात यायला लागतं की शरीरामध्ये अत्यंत सुखद असं बारीकसं स्पंदन आहे. कातड्याच्या खाली आहे, स्नायूंमध्ये आहे, कारण जिवंत शरीर आहे. जिवंत शरीरामध्ये रक्तप्रवाह आहे, त्याच्यामध्ये नाना तऱ्हेच्या घटना घडतात. शरीरामध्ये कुठेही कुठल्याही स्नायूमध्ये ताण नाही. ताण आला की दुखणं सुरू होतं. ताण गेला, सबंध शरीर शिथिल झालं. शिथिल होण्याची पण एक संवेदना आहे. तुम्ही अनुभवलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि मग ती सुखद संवेदना यायला लागल्यानंतर किती तास तुम्ही बसता याला हिशेब नाही. बाहेरचे लोक म्हणतात, अहो 2 तास झाले, अगदी निश्चल बसलेत ध्यानाला, भानच नाही. कारण वेळेचं भान निघून जातं, कारण मन काम करत नाही. जे खोलवरच्या साधना करतात त्यांना ह्या ज्या सुखद संवेदना आतमध्ये जाणवायला लागतात त्यावेळी पहिल्यांदा लक्षात येतं की शरीर म्हणजे काय. हे शरीर जे बाहेरून दिसतं ना, रंगरूपाचं, जाडीचं, उंचीचं, वजनाचं, हे फार स्थूल आहे. आपण तिथेही नाही, तर त्याच्यावरच्या कपड्यांच्या आवरणात अडकलोय. कपड्यांच्या बाहेर घरामध्ये आपण अडकलोय. सुखद संवेदना शरीरामध्ये तुम्हाला एकदाच्या जाणवायला लागल्या की पहिल्यांदा तुम्हाला असं जाणवायला लागतं की शरीर म्हणजे एक प्रचंड स्पंदनाचा झोत आहे. दिव्य देह, अमृतकला, दशदिशा परिघन, केवळ असणं ह्यामध्ये आनंद आहे. आणि तो आनंद सदैव तुमच्याजवळ आहे. तो साठवावा लागत नाही, तो कमवावा लागत नाही, कारण तो आहेच आहे. त्यालाच आनंदाचे डोही आनंद तरंग हे तुकाराम महाराज म्हणतात. ते कुठेतरी वाचून नाही सांगितलेलं, ही त्यांची आंतरिक अनुभूती आहे. जेव्हा सबंध आनंदाच्या डोहामध्ये इतर आनंदाचे तरंग उठत आहेत. अमृतची धार आज अंतरंगी लोटे, तियेचिया कल्लोळे त्रिभुवन हे कोंदाटे. तुमच्या माझ्यासारख्या माणसांनी केवळ शांतपणे बसून हे परमधन मिळवलेल्याची उदाहरणं आहेत. त्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते. तर बीइंगचं जे क्षेत्र आहे, मूळ क्षेत्र आहे, त्यानंतर डुईंगचं क्षेत्र आहे. डुईंगचं क्षेत्र आहे शरीराचं आहे. आणि आपण गेले 8 दिवस हेच शिकतोय की शरीराने जे काही आपण करतो त्यामध्ये आनंद उपभोगायला शिका. योगासन करता सकाळी आपण ताडासन केलं, सबंध शरीर वरपर्यंत ताणलं आणि त्यामुळे शरीरामध्ये आनंदाच्या लहरी येतात. वॉर्मअपचे व्यायाम करताना सुखद संवेदना होतात. एरवीसुद्धा सकाळी उठल्यावर आळस दिला की बरं वाटतं.
हेच तुम्ही हेतुपुरस्सर, जाणीवपूर्वक, जागृतीने, सजगतेने आनंद घेऊन केलं तर आनंद द्विगुणित शतगुणित होईल. आपल्याला तर करण्याच्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे आणि करण्यामधला आनंद उपभोगायला पाहिजे. परिपूर्ण लक्ष देऊन आनंदापोटी, प्रेमापोटी जी कोणती गोष्ट तुम्ही कराल ती उत्तमच होते. त्याच्यामध्ये मग गौण होणंच शक्य नाही, कारण तुम्ही सर्वस्व पणाला लावलेलं असतं. अशी सर्वस्व पणाला लावून समाजातल्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा करणारी माणसं फार विरळ आहेत. ज्याला जे काम दिलेलं आहे ते काम करण्यामध्ये त्याला खरा आनंद वाटतो, असं क्वचितच असेल. समाजामध्ये जगताना आपल्याला सुख वाटेल, बरं वाटेल असं काही होईल का? बरं, हा समाज जसा असेल तसा असेल, एक व्यक्ती म्हणून जे काम मी हातात घेईन मग ते कोणतं का असेना, प्रत्येक क्षणी जे काम मी करेन ते अशा आनंदापोटी करेन की जे परिपूर्ण होईल, असा निश्चय आपणाला करता नाही का येणार? मग मी दुसऱ्यांसाठी आदर्श बनतो आहे असा डोक्याला भार होऊ देऊ नका. आपल्याला कोणासाठीही आदर्श नाही बनायचं. असं जगणं हे स्वतःला चांगलं वाटावं म्हणून जगायचं. यापासून दुसऱ्यांना काय मिळेल तो गौण भाग आहे. दुसऱ्यांना आनंद मिळाला तर ठीक आहे, दुसऱ्यांना अनुकरण करावंसं वाटलं तरी ठीक आहे, पण त्यासाठी माझं जगणं नव्हे. असं जेव्हा आपण जगू त्यावेळेला दुसरी आणि तिसरी लक्झरी, मग नंतरची शेवटची लक्झरी अशी की मला आता माझीसुद्धा गरज नाही. हे जे आतमध्ये चित्त म्हणून साठलेलं आहे ते जोपर्यंत काम करतंय तोपर्यंत ठीक आहे, पण समजा ते काम करेनासं झालं तर काहीही बिघडत नाही. अशा अवस्थेमध्ये तुम्ही आपलं जीवन पूर्ण करू शकाल.